राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे ह्या बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला यामध्ये ताजे बाजारभाव, हवामान अंदाज, कर्जमाफी, पीक विमा अशा प्रकारच्या अत्यंत महत्त्वाचे अनेक अपडेट बघायला मिळणार आहे. आधुनिक सिंचन पद्धतींना प्रोत्साहन, सोळाशे कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी, तेराशे बत्तीस कोटींच्या रेल्वे आणि एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांच्या रस्ते विकास प्रकल्पांना सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. आता बांधकाम कामगारांना मिळणार पेन्शन, कुटुंबियांना आर्थिक पाठबळ, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची मोठी घोषणा. या योजनेचा लाभ घेण्याकरता कामगारांनी बांधकाम कल्याण मंडळामध्ये आपली नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. पेन्शनचे स्वरूप कामगारांच्या नोंदणी कालावधीवरती आधारित असेल. जर दहा वर्षाची नोंदणी पूर्ण झाली असेल तर वार्षिक सहा हजार रुपये दिले जातील, म्हणजे तुम्हाला महिन्याला पाचशे रुपये मिळतील. जर पंधरा वर्ष नोंदणी पूर्ण झाल्यास वार्षिक नऊ हजार रुपये मिळतील, म्हणजेच प्रत्येक महिन्याला सातशे पन्नास रुपये देण्यात येतील. जर तुमची वीस वर्षाची नोंदणी पूर्ण झाली असेल तर तुम्हाला वार्षिक बारा हजार रुपये म्हणजे महिन्याला एक हजार रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील ताज्या बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर या व्हिडिओ खाली कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला नक्की सांगा, कारण आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. महावितरणाचा प्रति युनिट साठ पैशांचा करंट परिपत्रक निघाले, ग्राहकांवरती समायोजन शुल्क लादले. घरगुती ग्राहकांवरती याचा काय परिणाम होणार आहे आणि तुम्हाला किती अधिकचे पैसे भरावे लागणार आहे याची सविस्तर माहिती समजून घ्या. जर तुम्हाला पाचशे युनिट्सपेक्षा अधिक वीज खर्च होत असेल तर तुम्हाला प्रति युनिट साठ पैसे अधिक भरावे लागणार आहे. जर तुमचे तीनशे एक ते पाचशे युनिट्स खर्च होत असेल तर तुम्हाला प्रति युनिट पंचावन्न पैसे अधिक द्यावे लागणार आहे. जर तुमचे एकशे एक ते तीनशे युनिट्स खर्च होत असेल तर तुम्हाला चाळीस पैसे अधिक भरावे लागणार आहे प्रति युनिट. आणि तुमचे जर झिरो ते शंभर युनिट्स खर्च होत असेल तर तुम्हाला प्रति युनिट पंचवीस पैसे अधिक द्यावे लागतील. जर तुम्ही बी पी एल ग्राहक असाल तर तुम्हाला दहा पैसे एक्स्ट्रा भरावे लागतील प्रति युनिट. राज्यामध्ये विजेचे दर स्वस्त केले जातील अशी सरकारकडून घोषणा करण्यात आलेली होती, मात्र आता यामध्ये वाढ होताना कुठेतरी दिसत आहे. यावरती तुमचे काय मत आहे या व्हिडिओ खाली कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला सांगू शकता. राज्यामध्ये विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अकोल्यामध्ये सर्वाधिक तापमान असून नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये अवकाळी पाऊस येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये बऱ्याच भागात उष्णतेची लाट आणि दमट हवामान सुद्धा बघायला मिळत आहे. रब्बी हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. वादळी वाऱ्यांसह झालेल्या पावसाचा लाटवडे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. कर्ज होणार स्वस्त, ई एम I होणार कमी. आर बी आयकडून सलग दुसऱ्यांदा रेपो दरामध्ये झिरो पॉईंट पंचवीस टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे. आर्थिक वृद्धी दराचा अंदाज हा सहा पॉईंट पाच टक्क्यांवरती आलेला आहे. अकोला जिल्ह्यामधील चौतीस गावांमध्ये एकोणचाळीस विंधन विहिरीच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश देण्यात आलेला असून पाणी टंचाई निवारणाच्या कामांचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. अमेरिकेने बहुतांश देशांवरील टॅरिफ नव्वद दिवस थांबवले. अमेरिकेच्या एकशे पंचवीस टक्क्यांना चीनने दिले चौऱ्याऐंशी टक्क्यांनी उत्तर. एकाच घरामध्ये राहिल्याशिवाय दोन मुलांचा जन्म शक्य नाही, करुणा धनंजय मुंडे यांचे संबंध लग्नासारखेच आहे असे कोर्टाने सांगितले.
कृषी पंपासाठी वीज कनेक्शन थांबवले, दोन वर्षांपासून प्रतीक्षा, सौर ऊर्जेचा पर्याय अपयशी, बागायती क्षेत्रासाठी ठरत आहे अडथळा. ऑरेंज व्हिलेज कोठारीमध्ये आसमानी संकट, कोटींचे संत्रा उत्पादन वाया, शेतकरी हवालदिल. आता सलोख्याने सुटतील जमिनीचे वाद, सलोखा योजनेला दोन वर्ष मुदतवाढ, सामाजिक सौहार्दासाठी महत्त्वाची योजना, सहमतीने करता येणार ताबा अदलाबदल. महिला शेतकऱ्यांची कागदपत्रे गहाळ झालेले असून लाभार्थींचे अनुदान रखडले, तालुका कृषी अधिकारी कार्यालय पातूरचा भोंगळ कारभार. बोगस बियाणे विक्रेत्यांना चाप, खरीप हंगामासाठी चौदा भरारी पथके, बारा कृषी केंद्रांवरती कारवाई, बोगस बियाणे, खते, कीटकनाशकांची विक्री, तीनशे पन्नास परवाने रद्द. आता सहज प्रणालीमुळे दस्तावेज एका क्लिकवरती मिळणार, शेतकरी तसेच नागरिकांना मिळाला मोठा दिलासा. उत्पन्नासह रहिवासी पुरावा द्या, नसल्यास रेशन कार्ड होणार रद्द, पडताळणी मोहीम सुरू. खरीपासाठी सेहेचाळीस लाख टनांपेक्षा अधिक खतांचा पुरवठा होणार, काळाबाजार केल्यास होणार कारवाई. वर्षभरामध्ये दोन लाख छत्तीस हजारांवर क्विंटल हळदची आवक, हिंगोली बाजार समितीमध्ये मिळाला सरासरी अकरा हजार पाचशे ब्याण्णव ते पंधरा हजार सहाशे ऐंशी रुपयांचा दर. खासगी बाजारामध्ये हरभऱ्याला हमीदरापेक्षा अधिक भाव, अकोल्यामध्ये किमान दरामध्ये पाचशे ते सहाशे रुपयांची तेजी. मोबाईलवरती बोलत वाहन चालवताय चौदा जणांचे लायसन निलंबित, आरटीओकडून कारवाई, उल्लंघन केल्यास दंडही वसूल. विद्यार्थ्यांनो तुम्ही परीक्षा द्या, जिल्हा परिषद शुल्क भरेल, शिष्यवृत्ती परीक्षा, ग्रामीण विद्यार्थ्यांची सोय होणार, नाविन्यपूर्ण उपक्रम. वाशिम जिल्ह्यात नरेगाची कामे सुरू, पंधरा हजार मजुरांना उन्हाळ्यामध्ये आधार. जिल्ह्यामध्ये जॉब कार्ड धारकांची संख्या दोन लाखांवरती, मात्र विविध कामावरती केवळ पंधरा हजार मजूर. उन्हाळी बाजरीचे पीक बहरले, उत्पादनाबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्साह. मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमध्ये महिलांची भरीव वाटचाल, तीनशे एकोणतीस महिलांची उद्योग क्षेत्रामध्ये भरारी, जिल्हा उद्योग केंद्राकडून सहकार्य निर्माण. धरणांमध्ये नऊ टक्क्यांपेक्षा अधिक साठा, तरीसुद्धा जाणवतोय पाण्याचा तुटवडा. नाशिक जिल्ह्यामधील धरण स्थिती, आदिवासी पट्ट्यामधील गावे तसेच वाड्यांना आता चिंता. सिन्नर तालुक्यामध्ये पोखरा योजनेसाठी चौवेचाळीस गावांची निवड, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक दोन मध्ये केले समाविष्ट. कौशल्य प्रशिक्षण घ्या, महिन्याला नऊ हजार रुपये मिळवा, केंद्र सरकारच्या एन ए पी एस योजनेचा तरुण घेऊ शकतील लाभ. संतोष देशमुखांच्या हत्येचा उत्कृष्ट तपास, वीस जणांना प्रशंसापत्र, बीडच्या पाच जणांचा समावेश, पुण्यामध्ये गौरव. ऑनलाईन वीज बिल भरले, साठ जणांना मोबाईल वॉच मिळाले, लकी ड्रॉ महावितरणकडून वसुलीसाठी उपक्रम. सत्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांची अपारची नोंदणी पूर्ण, तीनशे एकोणऐंशी शिक्षकांच्या तर पाच हजार चारशे अठरा विद्यार्थ्यांच्या आधारची नोंदणी बाकी.
पेट्रोल डिझेलचा दिलासा तर गॅस दरवाढीचा मोठा फटका. दरवाढीने सर्वसामान्यांच्या खिशाला झळ, महिन्याचे बजेट कोलमडणार. औंढा तालुक्यामध्ये नऊ पैकी चार तलाव झोत्याखाली, एक कोरडा ठक. अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचे सावट, भूजल पातळीमध्ये सुद्धा झाली मोठी घट. भोकरदन तालुक्यामध्ये रखरखत्या उन्हात सुद्धा गहू काढणीची लगबग सुरू. मजुरांची टंचाई असल्याने शेतकऱ्यांची हार्वेस्टरला अधिक पसंती, वेळेसह पैशाची देखील होते बचत. काय सांगताय, एकाही शासकीय कार्यालयामध्ये बायोमेट्रिक हजेरी नाही. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक असल्याचे सांगून अधिकारी कर्मचारी होत आहेत दिवसभर गायब. दाभाडी परिसरामध्ये महावितरणाच्या स्मार्ट मीटरला ग्रामस्थांचा विरोध, कर्मचाऱ्यांना लावले पळवून, नवीन मीटर बसवाल तर तीव्र आंदोलन करू. पशुपालकांना मिळणार अनुदान, सेवांची मोबाईलवरती अचूक माहिती. राज्यात पथदर्शी उपक्रम, डिजिटल पशुसंवर्धन माहिती कक्षाकडून मिळणार सुविधा. महिनाभरापासून तांदळाचा तुटवडा, उसनवारीवरती शिजू लागली खिचडी. मुख्याध्यापकांची कसरत, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना. पोकरा योजनेमुळे एकशे त्र्याहत्तर गावांचे शेतकरी आले अडचणीमध्ये, सहा महिन्यांपासून लाभच मिळेना. परभणी जिल्ह्यामध्ये प्रभारी अधिकाऱ्यांकडूनच कारभार. सेलू तालुक्यामध्ये सहा हजार प्रधानमंत्री घरकुलामध्ये तयार होणार सौर ऊर्जा, वीज बिलामधून मिळणार मुक्ती, शासन देणार पंधरा हजार. अडीच लाख शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टेक कार्ड, नोंदणी केली तरच योजनांचा लाभ. परभणी जिल्ह्यामध्ये चार लाख एकोणसत्तर हजार खातेदार, दोन लाख एकोणसाठ हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांनी केली नोंदणी. लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची ग्वाही. तीन दिवसीय सेवा संकल्प शिबिर. मोठ्या सिंचन प्रकल्पातील पाणीपुरवठ्यावरील भार वाढणार, दोन दशलक्ष घमी मागणी वाढण्याची शक्यता. ग्रेस गुणांसाठी क्रीडा विभागाकडे एक हजार दोनशे सदोतीस अर्ज प्राप्त. दहावी बारावीचे विद्यार्थी एकशे एकोणसत्तर प्रस्ताव नाकारले, मंगळवारपर्यंत मुदत. भंडारा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाची हजेरी. ठिकठिकाणी विजेचा पुरवठा खंडित, अनेकांची उडाली तारांबळ, अनेक ठिकाणी उन्मळून पडली झाडे. सर्वाधिक फटका बसला आठवडी बाजाराला. घरकुलधारकांनो सावधान, तुमच्या हक्काच्या रेतीचे होते खुलेआम विक्री. लाखनी तालुक्यातील प्रकार, आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक देताना बाळगा सावधगिरी. परीक्षेबाबतचा तो शासन निर्णय आहे चुकीचा, एप्रिलच्या शेवटपर्यंत परीक्षा घेण्याचे आहेत आदेश. उत्पन्नासह रहिवासी पुरावा द्या, पुरावा नसल्यास रेशन कार्ड होणार रद्द, कारवाई होणार. जिल्ह्यामध्ये पात्र शिधापत्रिकांची शोधमोहीम सुरू. पेट्रोल डिझेल दरवाढीसह सिलेंडरही महाग, कसा ओढायचा आम्ही संसाराचा गाडा. नवीन आर्थिक वर्षामध्ये महागाईचा फटका, सामान्य नागरिकांवरती आर्थिक ताण. आता गॅससाठी मोजावे लागणार नऊशे रुपये. एकाच कुटुंबामध्ये दोन I D, सुविधा नसताना सुद्धा केंद्र मंजुरी. आपली सरकार सेवा केंद्र मजुरीमध्ये दिव्यांग स्थानिकांवरती अन्यायाचा आरोप.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा दीड लाख शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टेक, नोंदणी केली तरच योजनांचा लाभ. दुर्गम गावामध्ये अडचणी, सेतू केंद्रांवरचा अभाव, ऑनलाईन नेटवर्कची समस्या, शेतकरी झाले त्रस्त. लखपती दिदी सत्तेचाळीस हजार, यंदा एकोणऐंशी हजार महिलांना प्रशिक्षण, महिलांना आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न. महिलांनो, तुम्ही अर्ज केला का? देशी गायींचा दिवसाचा खर्च किती? मिळणारे अनुदान पन्नास रुपये. गोशाळेमध्ये देशी गायींची संख्या कमी, अनुदान वाढवण्याची मागणी. नागपूर परिसरामध्ये दुपारी चारपर्यंत चढला पारा, सायंकाळी वादळासह बरसल्या धारा आणि गारपीटही. रेशन दुकानदाराचा परवाना रद्द करा, तारस्यातील महिला धडकल्या तहसील कार्यालयावरती, रस्ता धरला रोखून. उन्हाळवाईच्या कामामध्ये शेतकरी व्यस्त, पोत सुधारण्यावरती भर, पारंपरिक पद्धतीचा अवलंब, मलमूत्र उपयुक्त, शेणखताची संजीवनी. सागावमध्ये दहा गुंठ्यात अडीच टन काकडी, शेतकऱ्यांचा वेगळा प्रयोग. चवदार काकडीमुळे मुंबई पुण्यासह सर्वाधिक मागणी, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये दर. बदलत्या वातावरणाचा आंबा उत्पादकांना बसतोय मोठा फटका, उत्पादनामध्ये चाळीस टक्क्यांपर्यंत येणार घट. वाऱ्याने तासगाव तालुक्यामध्ये फळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. योजनांचा लाभच मिळेना, गोरगरिबांनी करायचं काय? भडगाव तालुक्यामध्ये चार हजार आठशे लाभार्थी अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ, उपासमारीची सुद्धा आली वेळ. धुळे जिल्ह्यामध्ये त्र्याण्णव हजार घरकुलांवरती लागणार सौर ऊर्जेचे छत, अनुदानामध्ये झाली वाढ, नागरिकांचा प्रतिसाद वाढला. बांधकामासाठी पस्तीस हजार तर सौर ऊर्जेसाठी पंधरा हजार मिळणार. पुणे, अकोला, जळगाव, अमरावती, चंद्रपूर हॉटस्पॉट, पारा त्रेचाळीस ते चौवेचाळीस अंशावरती गेल्याने होरपळ सुरू. आजपासून पुन्हा पावसाची शक्यता. या जिल्ह्यांमध्ये आजपासून अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जिल्हे आहेत सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वाशिम, यवतमाळ. एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी मंत्रिपद काढणार, वादग्रस्त विधाने करणाऱ्या मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड इशारा. प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर, मात्र मुक्काम कारागृहामध्येच. वक्फ कायदा म्हणजे संविधान, धर्मस्वातंत्र्यावरती हल्ला, राहुल गांधी म्हणाले. मोदी सरकारविरुद्ध आता दुसरा स्वातंत्र्य लढा उभारणार, खरगे म्हणाले. हिंगोलीमध्ये शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध, राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाचा इशारा. उन्हामुळे कांदा काढणीसाठी मिळेनात मजूर, परप्रांतीय मजुरामुळे नेवाशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अशाच प्रकारच्या बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.